व्हिडिओमार्फत मी तुम्हाला एका योजनेची माहिती देणार आहे. आपल्या बचत गटांना एक संभ्रम निर्माण झाला आहे की PMFME योजना जी आहे ही फक्त बँकेतर्फेच मिळते, परंतु असं नसून PMFME ही जी कृषी विभागाची योजना आहे या योजनेमध्ये आपण बँकेतर्फे पण लोन घेऊ शकतो व आपला जो बचत गट NULM विभागात जर रजिस्ट्रेशन असेल तर यांच्यामार्फतही आपण बीज भांडवल म्हणून आपण त्या पैसे ते बचत गटाचं लोन घेऊ शकतो. आता बँकेतर्फे जर आपण लोन घेतलं तर याला बँकेचं जे व्याजदर आहे त्याप्रमाणे व्याजदर लागते आणि घेतलेल्या लोनवर आपल्याला म्हणजे मशिनरीच्या अमाऊंटवरती 35% आपल्याला सबसिडी मिळते. तर आपण NULM विभागातर्फे जे लोन काढू बीज भांडवलसाठी तर आपल्याला एका महिलेला 40,000 रुपये, असे 10 महिला असतील तर 10 महिलेला 4 लाख रुपये त्या योजनेतर्फे आपल्याला लोन मिळते. आणि PMFME loan जे आहे हे आपल्याला माहितीच असेल की फक्त खाद्यपदार्थ जे आपण पॅकेट करून विकू अशासाठीच या योजनेचा लाभ मिळतो या व्यवसायाला. तर याच्यामध्ये जे पैसे आहेत ते पैसे आपल्याला बँकतर्फे न मिळता शासनातर्फे आपल्याला ते पैसे मिळतात आणि त्याच्यामध्ये पण स्टेप केलेले आहेत. ज्याप्रमाणे आपला बचत गट आहे त्या 10 महिला मिळून किंवा 20 महिला मिळून एक बचत गट तयार होतो. तर त्या बचत गट मिळून जे त्यांचे अध्यक्ष सचिव एक वस्तीस्तर संघ तयार करतात. वस्तीस्तर संघ म्हणजे कसं की आपल्या वस्तीमधले जवळपास जे सर्व बचत गट असतील 20, 30, 40, 50 जेवढेही बचत गट आपल्या वस्तीमध्ये असतील तर हे बचत गट मिळून तो वस्तीस्तर संघ तयार होतो आणि सगळे वस्तीस्तर संघ मिळून एक शहरस्तर संघ तयार होतो. जो आपल्या समजा अकोला जिल्ह्यामध्ये आपण राहतो तर आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये एक शहरस्तर संघ आहे, एक पूर्व पश्चिमसाठी आहे आणि उत्तर दक्षिणसाठी, असे 2 शहरस्तर संघ अकोला जिल्ह्यामध्ये सध्या कार्यरत आहेत शहरामध्ये, शहरासाठी. तर गव्हर्नमेंट ह्या पैसा त्या शहरस्तर संघाला देतो आणि शहरस्तर संघ हा पैसा वस्तीस्तर संघाला देतो आणि वस्तीस्तर हा संघ हा पैसा बचत गटाला देतो. तर भरतानाही आपल्याला तसेच भरावे लागतात. आपण तुम्हाला 6% व्याजाने पैसे भरावे लागतात, पण याच्यामध्ये भरताना तुम्हाला मुद्दल आणि व्याज 6% व्याज आणि मुद्दल हे महिलांकडनं गोळा करावं लागते बचत गटाला आणि हे गोळा केलेले पैसे हे त्याच्यामधले 2% आपल्या स्वतःजवळ ठेवायचे आणि 4% व्याज आणि मुद्दल हे तुम्हाला वस्तीस्तर संघाला द्यायचं, ज्याला ALF सुद्धा म्हणतात, एरिया लेवल फेडरेशन, वस्तीस्तर संघाला द्यायचं. वस्तीस्तर संघ तुम्ही दिलेलं 4% व्याज आणि मुद्दल याच्यामधलं 2% त्यांच्या जवळ ठेवेल आणि उरलेलं 2% व्याज आणि मुद्दल शहरस्तर संघाला देईल आणि शहरस्तर संघाजवळ ते पैसे जमा राहतात. ज्यावेळेस एका बचत गटाची लोन केस अशी आली जे खाद्यपदार्थाची असेल बीज भांडवलसाठी तर त्यांना ते पैसे परत देऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही बचत गटाच्या महिला असेल एखादी महिला डिफॉल्टरसुद्धा असेल किंवा बँकेने काही कारणास्तव ते पैसे नाही भरू शकले किंवा बँकेने त्यांना हे लोन नसेल दिलं तर आपण त्यांना लोन देऊ शकतो. पण हे जे लोन आहे हे बचत गटाच्या माध्यमातूनच वस्तीस्तर संघाला मिळेल आणि वस्तीस्तर संघामधून सहस्त्र संघाला मिळेल. तर बऱ्याच महिलांचा हा गैरसमज होतो की हे फक्त PMFME बीज भांडवल आहे, हे पण बँकेतर्फेच घ्यावं लागेल का? तर असं मुळीच नाही. आपण ते आपल्या जेही बचत गटाचे सर मॅडम असतील यांच्या थ्रू, वस्तीस्तर संघाचे अध्यक्ष सचिव किंवा जे सदस्य असतील यांच्या थ्रू किंवा डायरेक्ट आपलं NULM office किंवा सहस्त्र संघाचं ऑफिस इथे आपण जाऊन याच्या संबंधित माहिती घेऊ शकता. सांगायचं हेच होतं की आता सध्या आपल्याला एका महिन्याचा वेळ दिला गेला आहे की एका महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त ज्या बचत गटाचे व्यवसाय असतील खाद्यपदार्थाचे तर यांना लोन केस करायचे आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून माझी आपल्या आता अकोला जिल्ह्याच्या महिलांना तरी शहराच्या महिलांना आव्हान आहे की जास्तीत जास्त ज्या बचत गटांचा व्यवसाय असेल, कारण की आपले जे व्यवसाय आहेत हे फक्त आपले तात्पुरते व्यवसाय असेल, कदाचित आपण लोणच्याचा सीझन आला तेव्हा लोणचं बनवून देत असेल, <clears throat> पण याला कुठेतरी मार्केट नाही आहे आणि तुमची नोंदणी नाही आहे. ज्यावेळेस आपण बचत गट जेव्हा आपण कर्जासाठी घेतो त्यावेळेस त्यांचं आपण फसाई लायसन्ससुद्धा काढून घेतो, उद्यम आधार काढून घेतो, म्हणजे तो कुठेतरी त्या व्यवसायाची नोंदणीसुद्धा होते. तर आपण सुद्धा हा व्यवसाय गटावरती सुरू करू शकतो. ज्या बचत गटाला 1 वर्ष जुना व्यवसाय आहे असेच बचत गट याला अप्लाय करू शकतात. अन्यथा नवीन बचत गटाला सध्या तरी शासनातर्फे असं काही आलेलं नाही आहे की नवीन बचत गटाला सुद्धा ते द्यायचं आहे. तुर्तास थांबतो. नवीन अपडेटसाठी फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.